नमस्कार. राजयुवा काव्य कुटुंब वर्धापन दिनानिमित्त आयोजित राजयुवा काव्य करंडक स्पर्धा दोन हजार पंचवीससाठी मी माझी स्वलिखित रचना सादर करीत आहे. मी ज्योतिनाथ काशीनाथ चिखले, राहणार तोंडापूर, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव. माझ्या कवितेचे शीर्षक आहे घोड मुजा. डाव कळेना हा दैवाचा, नवस फेडीन देवा पाव. दाढी मिशीचा मी धनी, जळते काळीज झुरतो राव. सांड संट्या रंडवा म्हसोबा, हिनवीती घेऊन भलतच नाव, हिनवीती घेऊन भलतच नाव. माझ्यासाठी बी माझ्यासाठी बी माझ्यासाठी बी संबंध बघा न राव, घोड मुंजा म्हणे सारगाव. माझ्यासाठी बी संबंध बघा न राव, घोड मुंजा म्हणे सारगाव. पन्नास पोरी पाहून बसलो, वशिले बाजी करून थकलो, एकीन दिला न भाव. काय म्हणता राव? माझ्यासाठी बी माझ्यासाठी बी माझ्यासाठी बी संबंध बघा न राव, घोड मुंजा म्हणे सारगाव. जिथं गेलो मी पोरी पयाले, म्हणे काय हो डिग्री तुम्हाले. जिथं गेलो मी पोरी पयाले, म्हणे काय हो डिग्री तुम्हाले. दवा सात बारा जमीनचा पहिले, नोकरीचा भरोसा कुणाले. पाठी ठेव्याले पाठी ठेव्याले पाठी ठेव्याले वावर हवन राव, घोड मुंजा म्हणे सारगाव. माझ्यासाठी बी संबंध बघा न राव, घोड मुंजा म्हणे सारगाव.
कसा तुम्हा मी देऊ भरोसा, असेल संबंध द्या ना खुलासा. कसा तुम्हा मी देऊ भरोसा, असेल संबंध द्या ना खुलासा. न्याव माझा बी करा जरासा, मला स्वप्नाचा बघू द्या आरसा. ठोकरा खाल्ल्या किती, ठोकरा खाल्ल्या किती, ठोकरा खाल्ल्या किती, दाऊ काळजात गाव घोड मुंजा मने सारगाव. माझ्यासाठी बी संबंध बघा न राव, घोड मुंजा मने सारगाव. फक्त एक वेळ भराव कर, असो कशीही चालेल पोर. फक्त एक वेळ भराव कर, असो कशीही चालेल पोर. नवरी बघा ना हो उपवर, मोठ्या थाटात करीन संसार. होईल माझाही, होईल माझाही, होईल माझाही वारस, चालेल नाव घोड मुंजा मने सारगाव. माझ्यासाठी बी संबंध बघा न राव, घोड मुंजा मने सारगाव. माझ्यासाठी बी संबंध बघा न राव, घोड मुंजा मने सारगाव. धन्यवाद.